कसला डेंजरस रोड आहे बघा, कारण इथं हवा नाहीये, ऑक्सिजन कमी.
कमी.
थर्मल काढले, जर्किन काढले, थोड्या कपडे काढायला लागू नये म्हणजे झालं. पण
गोम्बो बोला तो महाकाला का गोम्बो बोलता है तिब्बत की भाषा में हमारे।
हां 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 वाचलो. आणि आज डोळे असले ड्राय झाले होते, एवढा त्रास झाला ना, आले आले पहिले आयड्रॉप टाकले. आपला पुढचा दौरा आहे झांगला पॅलेस. इथनं काहीतरी तीस ते पस्तीस किलोमीटर आहे. सुंदर लोकेशन आहे असं ऐकलं आहे. माझी सध्या तब्येत ठीक नाही आहे, डोळे फार दुखत आहेत, पण बघूयात, कारण जाताना रोड खूप छान आहे असं ऐकलं आहे. तर ही अपॉर्च्युनिटी मी मिस नाही करणार आहे. झांगला पॅलेसला वरती नाही जाता आलं तरी चालेल, पण हा रोड अनुभवायचा आहे. रात्री सर्दीची गोळी खाल्ली पण नाक काय गळायचं थांबलं नाही आहे. पण आता पर्याय नाही, आपल्याला पुढं पुढं जायचं आहे. उद्या क उद्यापर्यंत तरी कारगिलला पोहोचायचं आहे. कारगिल इथून साधारण अडीचशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे. खूप छान रोड आहे. ऊन भरपूर लागते पण तरी वारंसुद्धा इथलं बोचरं आहे, त्यामुळं मी शक्यतो काळजी घेण्याचाच आज प्रयत्न करतोय, कारण मला माहिती आहे मी जर आजारी पडलो तर ह्यांना फार त्रास होणार आहे सगळ्यांना, आणि माझं तसं कधीच हे नसतं. आजसुद्धा डोळे दुखतात आहेत माझे थोडेफार तरी, पण तरी पण मी चाललो आहे, कारण शेवटी हे सगळं एक्सप्लोअर करायचं आहे. अशी छोटी छोटी कारणं देऊन चालणार नाही. आल्यानंतर मी प्रयत्न करेल की पहिलं दवाखान्यात जावं, बघूयात. आणि मस्त एकदम वाळवंट आहे पूर्ण, कोल्ड डेझर्ट. ए रेस लावतो का काय च्या मायला. <laughs> गाडी माझी इतकी पळत नाहीये, जुनी आहे ना त्यामुळं. पण ठीक आहे, इथं खूप पळून पण मजा नाहीये, कारण तुम्ही पळवण्याच्या नादात आहे ना इथला व्ह्यू मिस नाही केला पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा गाडी पळवता तेव्हा तुम्हाला रोडवर लक्ष द्यावं लागतं, आणि जेव्हा तुम्ही गाडी स्लो चालवता त्यावेळी तुम्हाला खऱ्या अर्थाने आजूबाजूला बघून इथले नजारे बघ बघता येतात. कारण जर तुम्ही फक्त रोडवर लक्ष द्याल तर आजूबाजूचे नजारे मिस कराल. त्यामुळे गाडीचं स्पीड थोडंच ठेवायचं आणि मस्त आजूबाजूला बघत बघत एन्जॉय करायचा. त्यालाच जीवाचं LADAKH म्हणतात. नाहीतर काय नुसतंच स्पीड नुसतंच गाडी पळवतोय, त्या इथून तिथं पोहोचला, तिथून इथं पोहोचला, हे आपलं नाही आहे. आपल्याला त्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्यासाठी जो इतर गोष्टी ज्या आपल्याला बघायला मिळतात ना, जे लँडस्केप बघायला मिळतात, जे भारी भारी भौगोलिक रचना बघायला मिळतात ना, त्या बघण्यासाठी आपण इथं जास्त आलेलो.
झांगला गावात आलोय आपण आता आणि इथून पुढे जो रोड जाईल तो आपल्याला झांगला पॅलेसकडे घेऊन जाईल. पॅलेस कुठे आहे काय कळा ना, वरती आहे बहुतेक. समोर आपल्याला उजवीकडे जे दिसतंय ते आहे झांगला पॅलेस. आहे बघा इथं मस्त कड्यावरती बांधलेलं आहे. त्याची हिस्ट्री काय आहे ते सगळं आपण जाणून घेऊयात थोड्याच वेळात. वरती जायला पायऱ्या आहेत आणि आपण तेरा हजार फुटावर आहे, त्यामुळे दम लागणार आहे ऑब्व्हियसली. बघूयात. तर हे दहाव्या शतकामध्ये बांधलं गेलेलं पॅलेस आहे आणि इथला जो राजा होता एल डी सुंगॉन, त्याच्या कारकिर्दीत हे बांधलं गेलेलं आहे. समोर असंच एक पॅलेससुद्धा पहिलं पदुमला पण होतं आणि इथं सहावे रिम्पोचे जे आहेत त्यांचा जन्म झालेला असं म्हटलं जातं, कारण गुरु रिम्पोचे जे आहेत म्हणजे आपले पद्मसंभवा हे आठव्या शतकात होते आणि हे दहाव्या शतकामध्ये बांधलेलं पॅलेस आहे, त्याच्यामुळं त्यांचा जन्म इथं झाला असावा असं म्हणता येणं चुकीचं आहे. तर हा सगळं त्याचं त्याची माहिती दिलेली आहे की इथं एक सोमादे कोरस एक हंगरीमधला स्कॉलर पण इथे येऊन राहिला होता वर्षभर आणि त्यांनी पहिली इंग्लिश टिबेटियन डिक्शनरी पण तयार केली होती. तर अशा गोष्टीसुद्धा याच्यावर दिला आहे. आणि संस्काराचं ते सगळ्या भागावर हा जो राजा आहे तो राज राज्य करायचा.
आणि पूर्वीची किंवा कधीची तुम्ही बांधकामं बघा, ह्यांना कायम माती आणि लाकडं बघूनच वापरलं जायचं आणि त्यांचा दोघींचा वापर करूनच हे सगळं बांधलं गेलं, माती आणि लाकूड.
आणि त्यानंतर मग झांगला जो आहे हा जम्मू आणि काश्मीरचा भाग झाला, ते आता LADAKH झालंय. म्हणजे आपण झंस्कार जिल्ह्यामधल्या ह्या झांगला खार पॅलेसमध्ये आहोत. चला बघूयात आता काय काय बघायला मिळतंय आपल्याला.
माती.
बघा आपण पायऱ्या चढून आलोय आणि आता इथून आत जायचं आपल्याला पॅलेसमध्ये. बाजूला हिमालय बघा, असला भारी आहे, एक नंबर नजारा आहे. ह्याच्यावर जेव्हा बर्फाची चादर असेल तेव्हा काय फील येत असेल, हेच बघण्यासारखं आहे. मी माधवीचा गॉगल घातला कारण मला उन्हाचा खूप त्रास होतोय, डोळे अजूनही लाल आहेत. जाऊयात आता आत. काय विषय?
हे आता आत्ताच्या काळात बनवलेलं आहे बहुतेक. वरनं गोल फिरतं. इथं एलईडी लाईट आहे बहुतेक.
हां,
हे बघ हे. वरनं फिरलं की हे आत्ताच दिसतंय. ते छोटा जनरेटर आहे, तो हे तयार करत असेल लाईट.
हम्म, ते चक्र फिरवायला.
हा,
हवेवर असेल का हे? कारण हे वर गेलंय.
हवेवर, हवेवरच वर.
डोकं सांभाळा. हे लोक कमी हाईटचे असायचे म्हणून हे काही कमी हाईटचे बांधतात का थंडीमध्ये वारा आत येऊ नये म्हणून छोटं बनवतात.
सगळ्यात उंचावरचं ठिकाण. ह्याचीच चावी दिली होती आपल्याला. इथं कदाचित राजा राहत असावा आणि इथल्या संपूर्ण झांस्कारच्या त्या रिजनवरती लक्ष देत असावा. हे असं सुंदर पॅलेस. चला,
मला डोळ्याचा भरपूर त्रास होतोय आणि त्यामुळं आता जांगला पॅलेस बघून आपण पुन्हा पदमला चाललोय. तर पापाला गाडी चालवाय दिली आहे. पहिला दवाखाना बघूयात, कारण त्याशिवाय मला काही सुचणार नाही, कारण डोळे माझे फार चालतायत, फार दुखतायत आणि बंद झाले की उघडतच नाही आहेत. आजचा पाचवा दिवस आहे आणि अजून वीस दिवस घालवायचेत, हे दुर्लक्ष करून चालणार नाही आहे.
नमस्कार, माझं नाव सुधीर मुरलीधर कारके. अरे अरे हो, गाडी गाडी या बना. आम्ही सगळे चालले LADAKHला. आता आहे कारगिलच्या जवळ.
कारगिलच्या जवळ, पदमच्या जवळ.
हा कारगिल आहे ना आता, पदुम पदुमच्या पुढं आलंय आता. हे रोहित आप्पा आंदोडगी उर्फ अक्षय इंदोरे.
निरंजन युट्यूबमध्ये तो जो पॅलेस होता ना, सगळे उंच होते, म्हणजे तो पॅलेस लांबून दिसतच नव्हता तिथून.
चला, काय सुचत नाही काय बोलावं. थोडासा सूर्य ढगांच्या पलीकडे गेलाय, समोर बर्फाचे डोंगर दिसत आहेत. थंडी वाढली आहे. अजून तरी आम्हाला चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर जायचंय. आज बरेच चार पाच दिवसात आज गाडी चालवायला घेतली आहे. आज निरंजनचे डोळे कालपासून खूप दुखत आहेत. थोडा थोडा स्नोफॉल व्हायला लागलाय.
एक मिनिट थांबा बापा, ऊन येत आहे घातली जरा.
थंडी एवढी प्रचंड वाढली आहे ना, एवढं ऊन आहे, पण आता छोटंसं म्हणजे स्नोफॉल सारखंच थोडं थोडंसं पडतंय. हे बघ, हे बघ,
हम्म
इकडून समोरूनच येते हा बहुतेक पाऊस. वा, हे इथं वरती स्नोफॉल चालू आहे.
स्नोफॉल लय डेंजर विषय होता. ड्रँगडून ग्लेशियरच्या इकडून येत होतो, स्नोफॉल झालाय, वातावरण बदललं. सहा वाजले संध्याकाळचे. आमची मंडळी काय कसा होता? लय डेंजर रोड होता. अरे मोबाईल आलतोय. घे, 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 धर.
तो गोप्रो संपला होता का?
हा, ते थंडी वाजली.
लक्षात ठेवा, इथं एवढं लागलंय, उमलिंगला जास्त लागणार आहे. काय रे निरंजन?
आईच्या गावात.
अरे बघायचे तर आम्ही तिथं गॅसवर हातच शिकले.
काय राहायचं तो विषय आहे ना, नाही तर दहा किलोमीटरच आहे.
हा? नाही नाही नाही, दहा किलोमीटर काय.
लय ताणली रे रगदून, पन्नास किलोमीटर तर शंभर झाले राव.
अरे ते चटका बसतोय त्याला.
अरे ह्याच्याने बांधलं मला.
उलट बोलतोय तू, उलट बोलतोय.
काय
स्पीतीचा अनुभव होता हा काहीच नव्हता असं म्हणतोय तो, असं म्हण.
स्पीतीचा काहीच नव्हता.
ए, स्पीतीचा उलट डेंजर होता. हा तुम्हाला माहिती, आम्ही नव्हतो आलो. चंद्र चालते सिसू,
तिला विचार, ती सांगेल. ती होती ना.
चंद्र चालते सिसू,
मला काहीच माहित नाही, मी मस्त गाडीत होते.
ते आले पिकअप मध्ये.
मी टेम्पो ती टेम्पो.
एकतीस मेची ती सकाळ वेगळीच होती. रात्रभर तापमान हे शून्य डिग्रीच्या खाली गेलं होतं. इथे पुण्यामध्ये दहा डिग्रीच्या खाली तापमान गेल्यानंतर सुद्धा इतकी काळजी घेणारे आपण, तिथं मात्र थोडासा निष्काळजीपणा मला भोवला आणि त्याचंच मोठं नुकसान मला झालं. माझी ऑक्सिजन लेवल ही जवळपास तीसच्या खाली गेली होती.
ऑक्सिजन लेवल खूप कमी आहे. पहिल्यांदा एवढा त्रास झाला आहे. मी ॲम्ब्युलन्समध्ये चाललो आहे, आतमध्ये ऑक्सिजनचा नळकांडा लावलेला आहे आणि आता मी चाललो आहे डिस्ट्रिक्ट जे हॉस्पिटल आहे अं, ह्याच्यात आपलं कारगिलला, तिकडे चाललो आहे. वेगळाच अनुभव आहे. काय खरं. सव्वाशे किलोमीटर कारगिलचं हॉस्पिटल होतं. तिथून मला ॲम्ब्युलन्सने नेण्यात आलं आणि ॲडमिट करण्यात आलं. पण तिथे गप्प बसेल तर आम्ही कुठले? आणि आम्ही त्यानंतर जी धमाल केली ह्या हॉस्पिटलमध्ये ती तुम्हाला पुढच्या भागात पाहायला मिळणार आहे. तर भेटूयात पुढच्या भागात. यहाँ भी, हाँ, मतलब हाँ, ये बर्फ वाली सामने वाली
फिर ये जो चोटी है ना, उसके उस साइड में है. हाँ, वहाँ पे इंडियन आर्मी का ये वो भी है, पोस्ट भी है.
पोस्ट भी है. ओके ओके.
हाँ, वहाँ पे आपको झंडा भी दिखेगा बाहर से.
कितना था तब?
तकरीबन मेरा उम्र ग्यारह बारह साल का।
अरे तब गए थे?
तब गए थे, हाँ। तब फिर वहाँ से आर्मी वालों ने मुझे वापस कर दिया, बोला कि आप नहीं चलेंगे, आप चलो कोई बात नहीं, आप।
हाँ.